शुभविवाह या मालिकेच्या 9 डिसेंबरच्या भागामध्ये भूमी आता आकाशच्या केबिनमध्ये त्याची वाट पाहत असते आणि अजून का नाही आला हा असं म्हणत ती आता एकटक दाराकडे पाहत असते. त्याच वेळेला हा तर कामात पर्टिक्युलर आहे, कधीही कामावरती उशिरा येत नाही, मग अचानकपणे उशीर का झाला असा विचार करत असताना आकाश तिकडे येतो आणि भूमी भूमी काय झालं, तू अशी अस्वस्थ का आहेस असं म्हटल्यावरती भूमी सांगते, आकाश अरे मी या सगळ्यामध्ये तुझीच वाट पाहत होते, अरे मला सांग ना काय झालंय. यावरती आकाश म्हणतो, तू मला सांग काय झालंय, तू का या सगळ्यामध्ये माझी वाट पाहत होतीस. यावरती भूमी सांगते, आकाश आकाश तू माझी काळजी सोड. आकाश म्हणतो, असं कसं, तुझी तब्येत बरी आहे का? यावरती भूमी म्हणते, आकाश माझी तब्येत एकदम बरी आहे, तू माझी काळजी करू नकोस, मला ताप वगैरे काहीच नाहीये. आकाश म्हणतो, तू तुझ्या गोळ्या व्यवस्थित घेतल्यास का, मला सांग ना, तुझ्या गोळ्या व्यवस्थित झाल्यात का घेऊन? भूमी म्हणते, आकाश मी तुला तेच सांगते, माझी काळजी करू नकोस, मी गोळ्या घेतलेल्या आहेत. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू आज ऑफिसला यायची खरंच काही गरज नव्हती. भूमी म्हणते, ते सगळं जाऊ दे, तू मला सांग की तू मला काल म्हटला होतास की तू काहीतरी निर्णय घेशील, तो निर्णय काय आहे मला कळेल का? यावरती आकाश म्हणतो, भूमी ज्या वेळेला तो निर्णय होईल त्याच वेळेला मी तुला सांगेन. भूमी म्हणते, मला उगाच टेन्शन आले, तू सांग ना काय झालं. आता ॲक्च्युली भूमीला माहिती असतं. भूमी विचार करते, जर का मी आत्ता याला म्हटले की मला समजलंय की तू रागिणी आत्यांच्या नावावरती ते घर करतोयस, तर हा या सगळ्यामध्ये मला विचारेल की तुला कसं कळलं, आणि मग मी जर ह्याला म्हटले की मला मनूने सांगितलं तर हा मग रागिणी आत्याला जाऊन सांगेल किंवा रागिणी आत्याला समजेल की मनूने मला हे सगळं सांगितलंय, मग झालं, मग रागिणी आत्या मनूला त्रास द्यायची एकही संधी सोडणार नाही आणि मला हे नको आहे, मला हे सगळं अजिबात नको आहे, त्यामुळे जे काही आहे ते सगळं मला यालाच विचारायला पाहिजे. असं म्हणत आता आकाशकडून सगळं सत्य काढून घेण्यासाठी भूमी त्याला सर्वतोपरी विचारण्याचा प्रयत्न करते. आकाश बोल ना, काय तू घेतलायस निर्णय, मला ना खूप काळजी वाटते. आकाश म्हणतो, तू काळजी वाटून घेण्यासारखं खरंच काही नाहीये, मी तुला सांगू का, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला मला हेच सांगायचं आहे भूमी, तू टेन्शन घेऊ नकोस, तू प्रेग्नेंट आहेस, या सगळ्यामध्ये तुला तुझी काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्याही बाबतीत तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. भूमी म्हणते, नाही आकाश मी त्रास करून घेत नाहीये, पण तू मला सांगितलंस तर बरं होईल. आकाश म्हणतो, हे बघ मी खरंच काही सांगू शकत नाही. भूमीला या सगळ्यामध्ये आता मात्र चिंताच वाटायला लागते की हा मला काही सांगू शकत नाहीये मी स्वतःहून काहीही आता विचारू शकत नाहीये, काय करू काय करू तिला काहीच कळत नसतं. तोपर्यंत मग भूमी आता विचार करत तिकडे बसलेली असताना अचानकपणे तिकडून पारितोष येतो आणि तो पारितोष पाहतो तर काय, भूमीला चक्कर आली असते. भूमीला चक्कर आली म्हणून आता पारितोषने आता तिला पकडलेलं असतं. पारितोष तिला पकडतो, नेमका तितक्यात तिथे आकाश येतो. आकाश हे सगळं पाहतो आणि आकाशचा रागाचा पारा चढतो. आकाश विचार करायला लागतो काय आहे हे सगळं, आणि आकाशला आधीपासूनच पारितोषवरती राग असतो, त्यात आता तो भूमीची इतकी काळजी घेतोय म्हटल्यावरती त्याला अजूनच राग यायला लागतो. आणि मग आता इकडे आकाश पारितोषकडे पाहतो आणि त्याला म्हणायला लागतो, पारितोष. यावरती पारितोष म्हणतो, बघ ना भूमीला चक्कर आली. भूमी मॅडम तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये पाणी प्या बरं, असं म्हणत पारितोष भूमीला पाणी देत असतो. आणि तुम्ही आपल्या ऑफिसच्या केबिनमध्ये म्हणजे आता आपली जी गेस्ट रूम आहे तिकडे तुम्ही जरा आराम करा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, असं म्हणत पारितोष भूमीची काळजी घ्यायला लागतो. त्यावरती मग मात्र भूमी म्हणते, नाही सर मी ठीक आहे. त्यावरती पारितोष म्हणतो, नाहीतर एक काम करा, मग तुम्ही घरी जा बरं. भूमी सांगते, नको मी इकडे थांबते, मला आत्ता बरं वाटतंय. पारितोष म्हणतो, नक्की ना? तोपर्यंत आकाश शांत असतो, पण आतून त्याच्या मनात इतका राग येत असतो आणि साहजिकच आहे, आपली बायको आपल्याला बायको म्हणू देत नाहीये किंवा सगळ्यांपासून आपली ओळख लपवते आणि त्यातच पारितोष तिच्याशी आपल्या डोळ्यासमोर इतकी जवळीक करतोय हे कोणत्याही नवऱ्याला सहन होण्यासारखं नसतं. मग भूमी आता गेस्ट रूममध्ये आराम करण्यासाठी निघते. तोपर्यंत पारितोष आकाशकडे येतो आणि त्याला काही कामाचं समजावून सांगायला लागतो. इकडे तोपर्यंत वकिलांना रागिणीने फोन केलेला असतो आणि रागिणी म्हणते, वकील साहेब काय झालंय, तुम्हाला आकाशचा कॉल आला होता का? वकील साहेब म्हणतात, हो मला आकाशने कॉल करून सांगितलेलं आहे की प्रॉपर्टीचे पेपर करायचे आहेत, प्रॉपर्टी तुमच्या नावावरती करायची आहे, तर आम्ही काम करतोय त्याच्यावरती. यावरती रागिणी म्हणते, काम नाही, लवकर काम करा, किती दिवसामध्ये हे पेपर तयार होतील? यावरती वकील साहेब सांगायला लागतात, 3 ते 4 दिवस लागतील मला पेपर तयार करायला. रागिणी म्हणते, 3 ते 4 दिवस अजिबात नाही, उद्याच्या उद्या हे पेपर तयार झाले पाहिजे. यावरती वकील साहेब म्हणतात, अहो असं काय करताय, मी जर का घाई गडबडीत उद्याच्या उद्या हे पेपर तयार केले तर या सगळ्यामध्ये आकाश सरांना डाऊट नाही का येणार, आणि मी त्यांना कारण तरी काय सांगू की मी का असं हे उद्याच्या उद्या पेपर तयार करतोय, माझ्यावरती सुद्धा आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो ना. रागिणी म्हणते, हे बघा तुम्ही वकील आहात, तुम्हाला या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत काहीही विचार करण्याची गरज नाहीये. तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये काहीही कारण सांगा, म्हणजे काय कोर्ट 4 दिवस बंद आहे किंवा स्टॅम्प ड्युटी जास्त भरायला लागेल किंवा अजून काहीही सांगू शकता हो तुम्ही. तुम्ही खूप हुशार आहात आणि काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही हे सावरून धराल इतकं मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग मात्र वकील साहेब म्हणतात, नाही हो, पण ते हे रागिणी म्हणते, कशाला काळजी करताय, तुमचं कमिशन ना, तुमचं कमिशन काही झालं तरी तुम्हाला मिळून जाईल, याची मी तुमची काळजी घेईन. यावर वकील साहेब म्हणतात, कमिशन? अहो कमिशन तर तसंही मला मिळणार आहे, त्यासाठी तुम्ही वेगळं काही करण्याची गरजच नाहीये. आता मात्र रागिणी विचार करते, हा किती हौरा आहे वकील. आणि तितक्यात तिथे अभिजित येतो. अभिजित म्हणतो, आई काय झालं? यावरती रागिणी सांगायला लागते, काही नाही अहो अरे या सगळ्यामध्ये त्याला ना अजून कमिशन पाहिजे. आणि मग ती फोनवर म्हणते, ठीक आहे वकील साहेब, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला कमिशनच पाहिजे ना, मी तुम्हाला यापेक्षा जास्त कमिशन देईन, मग तर झालं, एका दिवसात होईल ना? यावरती वकील साहेब म्हणतात, प्रयत्न करतो. रागिणी म्हणते, प्रयत्न बियत्न काही नाही, तुम्ही या सगळ्यामध्ये काम करायचं आहे आणि मला लवकरात लवकर एक दिवसामध्ये कोणताही हे बदलायच्या आधी हे प्रॉपर्टीचे पेपर तयार झाले पाहिजेत. तितक्यात तिथे अभिजित येतो, आई झालं ना सगळं काम? यावरती रागिणी सांगायला लागते, हो काम झालेलं आहे, तू आता चिंताच करू नकोस. त्याला सांगितलंय की एका दिवसात, पूर्ण एका दिवसामध्ये हे सगळे पेपर तयार करायचे, म्हणजे आता आपल्याला काही धोका राहणार नाही. एकदा का प्रॉपर्टी नावावरती झाली की या सगळ्याची मालकीण मी, आत्तापर्यंत पाहिलेली सगळी स्वप्न माझी पूर्ण होतील, असं म्हणत इकडे आता रागिणी दिवा स्वप्न पाहत असते, पण तिला माहीत नसतं तिच्या वरचढ निघालेली भूमी आता तिचा खात्मा करायला कोणत्याही बाबतीत कमी पडणार नसते. तोपर्यंत इकडे आता भूमी विचार करत असते की मी जाऊन गेस्ट रूममध्ये जाते आणि ती पारितोषला म्हणते, सर तुम्ही माझी काळजी करू नका, मी जाते, असं म्हणत ती उठणार आणि गेस्ट रूममध्ये जायला निघणार, पण तोपर्यंत पुन्हा तिला चक्कर येते, पुन्हा चक्कर येते, ती पुन्हा पडायला लागते. मग तिला पारितोष पुन्हा सावरतो आणि आकाशला आता मात्र काही हे सहन होत नाही. आत्तापर्यंत बराच संयम राखून धरलेला आकाशचा सहनशक्तीचा बांध फुटतो. इकडे आता ज्या वेळेला पारितोष भूमीच्या हातावरती गोळ्या देतो आणि भूमीला सांगतो, भूमी मॅडम तुम्ही ह्या गोळ्या घ्या आणि ह्या गोळ्या घेऊन तुम्ही जरा आराम करा. तोपर्यंत रागारागात आकाश तिकडे पाहत असतो. त्याच वेळेला रागिणी आता आपल्या कबर्डचं दार उघडते. कबर्डचं दार उघडून झाल्यावरती रागिणी कबर्डमधून आता तिची पाटी काढते. म्हणजे तिने रागिणी पटवर्धन आणि रागिणी विला अशा दोन पाट्या बनवून घेतलेल्या असतात. अभिजित म्हणतो, काय गं आई, हे सगळं तू कधी बनवून घेतलंस? रागिणी म्हणते, कधी म्हणजे काय, ज्या वेळेला भूमीला या घराच्या बाहेर हकलून दिलं ना त्याच वेळेला मी हे सगळं बनवून घेतलं होतं. मला माहिती होतं भूमी या घराच्या बाहेर गेलेली आहे, तर आता मला अडकवणारं किंवा मला अडकवणारं असं कुणीही उरलेलं नाहीये. त्यामुळे मी रागिणी पटवर्धन MD Mahajan garments ही तर पार्टी बनवलीच, पण रागिणी विला असं आपल्या बंगल्याचं नाव सुद्धा मी आता बदलणार आहे. सगळं सगळं माझ्या हातात येणार आहे. एक दिवस, हा एक दिवस मला या सगळ्यामध्ये पुरेसा आहे.
सगळ्या घडामोडी घडवण्यासाठी. असं म्हणत रागिणी स्वतःवरतीच खूप खुश झालेली असते. तोपर्यंत इकडे आता पारितोष भूमीच्या जवळ येतो आणि तिला आता आपल्या ह्याच्यावरती बसवतो, सोफ्यावरती बसवतो आणि त्याच वेळेला भूमीच्या डोळ्यात काहीतरी जातं आणि भूमीच्या डोळ्यात काहीतरी गेल्यावरती पारितोष म्हणतो, काय झालं भूमी मॅडम, बघू बरं बघू बरं असं म्हणत तो भूमीला या सगळ्यामध्ये डोळ्यामध्ये गेलेली घाण काढण्यासाठी मदत करत असतो. भूमी आता तिकडे असते तोपर्यंत आकाश येतो. आकाश पाहतो आणि पारितोष काय चाललंय तुझं हे सगळं असं म्हणत तो आवाज वाढवतो. पारितोष म्हणतो, आकाश अरे असं काय करतोयस, त्यांच्या डोळ्यामध्ये काहीतरी गेलेलं आहे ते फक्त काढण्याचा मी प्रयत्न करतोय. त्यावरती आकाश चिडतो, हे सगळं करायची तुला काय गरज पडले? पारितोष म्हणतो, आकाश अरे असं काय करतोयस, अरे त्या आपल्या कलीग आहेत, कलीगची काळजी घेणं आपली काळजी आहे ना. यावरती आकाश म्हणतो, वा रे वा, बाकी सगळ्या कलीग सोबत वेगळा व्यवहार, भूमीसोबत तू वेगळा व्यवहार का करतो आहेस? बाकी सगळ्या कलीगची सुद्धा तू इतकी काळजी घेतोस का? यावरती पारितोष म्हणतो, आकाश मी तुला सांगितलं ना भूमी मॅडम प्रेग्नेंट आहेत, तो माझा एक वीक पॉइंट आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मी आता हे करत आहे, तुला कशाला काय वाटायला पाहिजे? आकाश म्हणतो, काय आहे, तुझी जबाबदारी नाही आहे, त्या जबाबदारी त्यांचा नवरा आहे असं म्हणत आकाश आता या सगळ्यामध्ये चिडतो, आरडतो, ओरडतो आणि आता पारितोषला भूमी त्याची जबाबदारी नाही हे समजावून सांगण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असतो. यावरती पारितोष म्हणतो, असं काय करतोयस, मी सांगितलं ना माझी बायको प्रेग्नेन्सीमध्ये गेली म्हणून मला कोणीही प्रेग्नेंट असलं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये त्या बाईची काळजी वाटते. यावरती आकाश म्हणतो, अरे पण तुझी ही काळजी चुकीची आहे ना, ते दिसताना बाहेर चुकीचं दिसतंय ना, बघितलंस ना तुझ्या स्टाफने सुद्धा आता काय अर्थ काढला ते, आणि जरी तू तुझ्या स्टाफला समजावलं असलंस, जरी तुझ्या स्टाफला तू सांगितलं असतंस की या गोष्टी अशा नाही आहेत तरी सुद्धा स्टाफमधल्या चर्चा थांबल्यात असं तुला वाटतं का? बिलकुल नाही. स्टाफमध्ये आता उघड उघड नाही तर आडून आडून चर्चा होत आहेत, त्यामुळे तू हे सगळं थांबव. यावरती मग मात्र आता इकडे पारितोष म्हणायला लागतोय, बघ स्टाफमधलं कोणी काय चर्चा करतंय, कोण काय करतंय हे सगळं जाणून घ्यायची मला काही गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, मला माझ्यावरती विश्वास आहे आणि मला या सगळ्यामध्ये कुणीही त्याचं व्हॅलिडेशन द्यायची गरज नाहीये. आकाश म्हणतो, तुला नसेल रे पण त्यांना या सगळ्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, हा तरी तू विचार केलास का? यावरती आता इकडे भूमी येते आणि तुम्ही दोघांनी भांडू नका, असं माझ्यासाठी अजिबात भांडू नका, तुम्ही सगळे दोघं जण माझ्यासाठी भांडताय याचा मला किती त्रास होतोय तुम्हाला कळतंय का? यावरती मग मात्र आकाश म्हणतो, भूमी तू थांब, ही गोष्ट याला कळायला पाहिजे, याला या सगळ्यामध्ये समजायला पाहिजे की जे काही हा सगळं करतोय ना ते सगळं सगळं चुकीचं आहे. यावरती पारितोष म्हणतो, हे बघ आकाश, मला न कुणीही काही बोललं तरी फरक पडत नाहीये, मला माझ्या स्टाफने काही बोललं तरी फरक पडत नाही, पण तू माझा मित्र आहेस ना, माझा मित्र म्हणून तुला समजत नाहीये का की माणूस म्हणून मी कसा आहे आणि माणूस म्हणून या सगळ्यामध्ये मी कोणत्याही बाबतीमध्ये असं काही चुकीचं वागणार नाही हे तुला समजायला पाहिजे, आणि तरीसुद्धा तू ते समजून न घेता माझ्यावरती आरोप करतोस. यावरती आकाश म्हणतो, अरे समजून घ्यायला तू जर का बरोबर वागलास ना तर समजून घेईन ना, तुझं हे वागणं मलाच पटत नाहीये तर ते समजून घेण्याचा काहीही प्रश्न येत नाही, असं म्हणत आकाश ठाम हे करतो. पारितोष म्हणतो, ठीक आहे, मग आता माझा पण निर्णय झालाय. जी व्यक्ती मला समजून घेत नाहीये, जी व्यक्ती माझ्यावरती असे आरोप करते, बाकी जगाचं माहीत नाही पण जो माझा मित्र आहे तरी सुद्धा मला समजून घेत नाहीये, तर आता आता अशा लोकांसोबत किंवा अशा कमकुवत मनोवृत्तीच्या लोकांसोबत मला हे डील करायचंच नाहीये. आकाश म्हणतो, ठीक आहे, मला पण याचा फारसा फरक पडत नाहीये, तुझ्यासारख्या लोकांसोबत मला पण डील करायचं नाहीये. पारितोष म्हणतो, ठीक आहे, अशा कमकुवत मनोवृत्तीच्या माणसांसोबत डील करून मला माझ्या बिझनेसमध्ये पण तोटा करून घ्यायचा नाहीये, त्यासाठी मी हे जे काही कोलॅबरेशन आपलं केलेलं आहे ते कोलॅबरेशन मी स्वतःहून इथे संपवतो, असं म्हणत इकडे आता पारितोषने आकाशला या सगळ्यामध्ये हे कोलॅबरेशन संपवण्याबद्दल बोलल्यावरती भूमीला टेन्शन येतं. भूमी विचार करते की माझ्यामुळे महाजन गारमेंटचं खूप मोठं नुकसान होईल आणि ते मात्र मला काही नको आहे, असा विचार भूमी करते. पण आकाशला काही ऐकायला काही समजायला अजिबात त्याचं डोकं चालत नसतं. ठीक आहे, तू कोलॅबरेशन संपवतोस ना, आजपासून तुझ्या ऑफिसमध्ये मी काही येणार नाही, असं म्हणत आकाश पण ते कोलॅबरेशन संपवून टाकतो. आणि आता दोघांच्या मध्ये भांडणं बघून भूमीला खूप त्रास व्हायला लागतो. भूमी या सगळ्यामध्ये स्वतःला आता सावरण्याचा प्रयत्न करते, पण दोघांच्यातलं नातं तुटलेलं असतं. चिडलेला पारितोष म्हणतो, बास झालं, माझ्या ऑफिसमध्ये आजपासून येण्याची काही गरज नाहीये, सगळं सगळं संपलंय. मग चिडलेला आकाश बाहेर येतो. बाहेर आल्यावरती आकाशच्या डोक्यामध्ये आता मात्र एकच विचार असतो, त्यामध्ये तो आता विचार करत असतो पारितोषचा. पारितोष असं का वागला, त्याला इतकं भूमीबद्दल सॉफ्ट कॉर्नर वाटतंय आणि भूमीला कळत नाहीये का की तो कसा वागतोय, तो तो किती चुकीचं वाटतंय, हे सगळं सगळं सगळ्यांना कळतंय, सगळेजण चर्चा करताय. भूमीला मात्र का वाटत नाहीये की हा चुकीचा वागतोय किंवा हा या सगळ्यामध्ये चूक करतोय म्हणून? नाही नाही, भूमीला का असं वाटतंय असं म्हणत आकाश चिडेल असतो. आपलाच हात तो गाडीवरती मारत असतो. तितक्यात भूमीला माहिती असतं की आकाश आता या सगळ्यामध्ये आपल्या स्वतःला त्रास करून घेणार आणि आता स्वतःला आपल्याला दोष देणार, म्हणून भूमी त्याच्या मागे येते. आकाश आकाश का स्वतःला हर्ट करून घेतोस, स्वतःला हर्ट करून घेऊ नकोस असं म्हणत आता मात्र भूमी त्याला समजवते. यावरती आकाश म्हणतो, तुला कळत नाहीये का भूमी, तू मला जबरदस्ती या सगळ्यांपासून सांगितलेलं आहेस की हे नातं सांगू नका, हे नातं लपवून ठेवा, पण म्हणून हा पारितोष काहीही वागला तरी चालणार आहे का? मला नाही चालणार हा पारितोष तुझ्यासोबत असं जे काही वागतोय ते मला नाही आवडणार, हे जे काही त्याचं चाललंय ते. यावरती भूमी म्हणते, आकाश अरे असं काय करतोयस? पारितोष सर कोणत्याही प्रकारे माझ्याशी काही चुकीचं वागतायत असं मला वाटत नाहीये. यावरती आकाश म्हणतो, तुला पण त्यांचाच पुळका येतोय का? यावरती भूमी म्हणते, आकाश मग तुला काय वाटतं, ते का असं करतायत? तुला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये त्यांचा काही दोष नाहीये, ते त्यांना त्यांच्या या सगळ्यामध्ये बायकोची आठवण येते, त्यांनी त्यांच्या बायकोला प्रेग्नेन्सीमध्ये गमावलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये त्यांना सारखं सारखं आपल्या बायकोची आठवण येते आणि ते माझी काळजी घेतात, हे बाय डिफॉल्ट होतोय, असं काही नाही आहे. यावरती मग मात्र आकाश म्हणायला लागतो, पण त्याला समजायला पाहिजे ना की तू पण कोणाची तरी बायको आहेस. मी तुला सांगतोय ना की या सगळ्यामध्ये तू जॉब सोड, तू हा जॉब जर का केला नसतास तर हे सगळं घडलंच नसतं. भूमी तुला मी किती वेळा सांगितले पण तुला ऐकायचे नाहीच आहे ना माझं काही म्हणणं. असं म्हणत इकडे आता आकाश भूमीवरती चिडलेला असतो. भूमीवरती चिडलेला आकाश आता या सगळ्यामध्ये भूमीला समजवण्याचा, पटवण्याचा, बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण भूमी काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर मग आकाश म्हणतो, ठीक आहे, तुला पण जर का त्यांचंच म्हणणं बरोबर वाटत असेल, त्यांचंच म्हणणं योग्य वाटत असेल तर तू तसंच कर, पण मी मात्र या सगळ्यामध्ये कोलॅबरेशन तोडत आहे. भूमी म्हणते, हे बघ, आपल्या माझ्यामुळे जर महाजन गारमेंटला लॉस होत असेल तर ते मला चालणार नाहीये. या सगळ्यामध्ये महाजन गारमेंटचं हे खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट मोडल्यामुळे महाजन गारमेंट तोट्यात येत असेल आणि माझ्यामुळे तोटा होत असेल तर ते मला सहन होणार नाही. आकाश म्हणतो, काही नाही भूमी, असे हजारो कॉन्ट्रॅक्ट मी मोडू शकतो आणि या एका एका कॉन्ट्रॅक्टमुळे महाजन गारमेंटला फार काही नुकसान होणार नाहीये, तू नको याची चिंता करू. असं म्हणत आकाश आपल्या मतावरती ठाम असतो आणि भूमीचं काही काही ऐकायला तयार नसतो. भूमी त्याला पटवण्याचा, मनवण्याचा किती प्रयत्न करत असते, पण आकाश या सगळ्यात काही ऐकत नसतो. फायनली आकाशचा निर्णय झालेला असतो, हे कोलॅबरेशन डील पूर्णपणे कॅन्सल करायचं. कोलॅबरेशन डील कॅन्सल करून आता पूर्णपणे ह्या पारितोष सोबतचे संबंध संपवायचे. पण त्याला माहीत नसतं की याच्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नसतो, कारण भूमी तिकडेच काम करणार असते. त्यामुळे भूमी तिकडे काम करत असल्यामुळे आकाश इकडे आता भूमी आणि पारितोष यांची भेट तर होणारच असते. पण आता आकाश हे ऐकायला तयार नसतो. तो कारमध्ये बसतो, निघून जातो. भूमी विचार करते, हा तर नवीनच प्रॉब्लेम सुरू झालेला आहे, पण या सगळ्याची आता मात्र शहानिशा करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो आहे तो रागिणीचा. इकडे तोपर्यंत आकाशने या सगळ्यामध्ये आता रागिणीला जे वचन दिलेलं असतं किंवा भूमीचं हे करण्यासाठी जे केलेलं असतं ते आकाश पूर्ण करतो. आकाश वकिलांना बोलवतो आणि सांगतो, आई आता असं हे झाली या सगळ्यावरती की भूमीचा विश्वास बसेल की तू माझ्याशी पेपर तुझ्या नावाने झाल्यावरती सुद्धा खूप चांगलं वागते आहेस, तू या सगळ्यामध्ये माझी काळजी घेते आहेस, पहिल्यासारखंच मला ट्रीटमेंट देते आहेस, त्यामुळे भूमीला समजणार की हे सगळं प्रॉपर्टीसाठी तू करतच नाहीयेस आणि म्हणून तो सह्या करायला लागतो. पण त्याच वेळेला भूमी नवीन डाव खेळते. भूमी येते, थांबा, मला या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्यावरती आता वकील साहेब तिकडे असतात आणि भूमीला आकाश म्हणतो, काय झालं भूमी? त्यावरती भूमी आता सांगायला लागते, मला डिवोर्स पाहिजे. भूमीने डिवोर्सची केस फाईल केलेली असते. डिवोर्सचे पेपर घेऊन भूमी येते आणि ती सांगते, आकाश, या डिवोर्स केसमध्ये मला अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावरती पाहिजे आहे, असं म्हणत माझ्या बाळाचा या प्रॉपर्टीवरती अधिकार आहे आणि ही प्रॉपर्टी मला हवी, असं म्हणत भूमीने दुसरा डाव खेळलेला असतो. आणि आता ती रागिणीकडे पाहते. रागिणीकडे पाहता ते पेपर सगळे फाडून टाकते. पेपर फाडता फाडता ती रागिणीच्या समोर येते. रागिणीच्या समोर आल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगायला लागते, रागिणी पटवर्धन, हे सगळं कारस्थान मी या कारणासाठी केलेलं आहे की तुम्हाला 6 महिने मला मिळावे. या 6 महिन्यामध्ये आता मी पूर्णपणे तुम्हाला नेस्तनाबूत करून या घरातून बाहेर काढेन, त्याच वेळेला गप्प बसेन, नावाची भूमी भूमी नाही, असं म्हणत भूमीने टराटरा पेपर फाडवून रागिणीला या सगळ्यामध्ये आता मात्र चितपट केलेलं असतं. अचूक डाव साधत अचूक वेळेत येत भूमीने डाव साधलेला आहे. भूमीची ही युक्ती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की.